जेवढी बसती तेवढी 70 लाखातली गावं घेतली. जलसुविधा, नागरिक सुविधा योजनेत सुद्धा तुमच्या माध्यमातून ही सगळ्या गावोगाव याद्या लागली ना भाऊ, तुमच्या दादाच्या ह्या दोघांच्या माध्यमातून लागलेल्या याद्या आहेत. आमच्याकडे कोण आमदार नाही, खासदार नाही. त्यामुळे आमदार खासदार तर आत्ता महाराज साहेब झाले, विषय वेगळा. महाराज साहेबांच्या माध्यमातून थोडा खरं तर मी उल्लेख केला पाहिजे की आमचे विवेक भाऊ समोर बसले. मी या तरुण कार्यकर्त्याचं मनापासून कौतुक करतो.
मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आपण जातोय आणि परिवर्तन कशासाठी आणि परिवर्तन कुणासाठी हे पत्रक आपण सगळ्या जनतेमध्ये वितरित करतोय. या पत्रकामध्ये एका बाजूला लिहिलंय परिवर्तन कशासाठी आणि दुसऱ्या बाजूला लिहिलंय की शासनाच्या जनसामान्य लोकांच्या उपयोगी पडणाऱ्या, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणाऱ्या आणि दररोजच्या दररोज वापरत असणाऱ्या, उपयोगी येणाऱ्या शासनाच्या सर्व योजनांची नावं लिहिली. अनेक निवडणुका झाल्या, नेते येतात आणि नेते म्हणतात आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्हाला ह्या या योजना चालू करू. पण तुम्हाला ही निवडणूक विधानसभेची पूर्णपणे वेगळी दिसत. मला कराड उत्तर मधल्या या कोरेगाव तालुक्यातील जनतेला मनापासून धन्यवाद द्यायचे. लोकसभेमध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी शपथ घेतली तिसऱ्यांदा, त्यावेळी तुम्ही सातारा लोकसभेत परिवर्तन केलं, तुम्ही सगळ्यांनी ताकद लावून परिवर्तन केलं, म्हणून आपले उमेदवार कमळ चिन्हावले छत्रपती उदयन महाराज निवडून आले आणि नरेंद्र मोदींचा शपथविधी झाला. केली का? या देशाचे पंतप्रधान पहिल्यांदा लाल किल्ल्यावर बोलायला उभे राहिले. पहिली योजना दिली महिलांसाठी, 10 वर्षापूर्वी पहिली योजना दिली. आपण बघत होतो भारत हा खेड्यानं वसलेला देश आहे, असंख्य वाठारसारखी गाव आहेत आणि या गावामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नव्हतं. महिला होते घरोघरी मातीच्या चुली. इथं बसलेल्या सगळ्यांना मला विचारायचं आहे, किती गरीब व्यक्ती असला तरी इथं बसलेल्या कुणाच्या घरात चुलीवर चपाती केली जाते का?
ताई, तुमच्या घरी करता का तुम्ही चुलीवर चपाती? मग कशावर करता? शेतकऱ्यांच्या किती मुली डॉक्टर, इंजिनियर, वकील होतात, वैमानिक होतात, सायंटिस्ट होतात. इथं बसलेल्या किती बापांच्या आणि किती आयांच्या मुली डॉक्टर, वकील, इंजिनियर आहेत? का नाही? आई बापाला वाटत नाही माझी मुलगी शिकली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजे, म्हातारपणी माझी सेवा केली पाहिजे? पण नाही शिकू शकत आपण, कारण फीस एवढी मोठी आहे, तेही भरण्याची ऐपत माझ्या शेतकऱ्यामध्ये नाही. म्हणून एकनाथ शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, अजितदादा सरकार, या सरकारनं योजना आणली. या महाराष्ट्रात जन्माला आलेली मुली आता यापुढे आईबापांनी फी भरायची नाही. यापुढे या मुलींची शैक्षणिक फी हे महाराष्ट्र सरकार भरणार, महाराष्ट्र सरकार भरणार. की पैसे आल्यानंतर बघू, एका पैसे देणार नाही, महिलांना फसवणार आहे. ताई, कालपर्यंत ताई तुमच्या खात्यावर 7,500 रुपये या महायुती सरकारनं जमा केलं. माझ्या शेतकऱ्यांसाठी केलंय, माझ्या माता भगिनींसाठी केलं. अंगणवाडी सेविकांचे पगार वाढवले, शिक्षकांचे पगार वाढवले, कोतवालाचे पगार वाढवले, पोलीस पाटलांचे पगार वाढवले, ST driver कंडक्टरचे पगार वाढवले. माझ्या युवकांना 8,000, 10,000, 6,000 नोकरीमध्ये स्टायपेंड आहे. अनेक योजना आहेत ज्या तुमच्यासाठी आहेत. मी हिशोब सांगितला तर तुम्ही करा, फक्त मोदीचे पैसे. हे परिवर्तन दुसऱ्या कुणासाठी नाही, हे परिवर्तन शासनाच्या योजना थेट आपल्या खात्यात रोखीनं पैसे घेण्यासाठी आहे. म्हणून कराड उत्तर मधलं परिवर्तन आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, ह्या योजना आपल्याला घ्यायचे, ह्या योजना कोण देऊ शकतो? या योजना कोण देऊ शकतो? शरद पवार सरकार, उद्धव ठाकरे सरकार हे योजना देऊ शकतो? कर्नाटकमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली, तेलंगणामध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली, मध्य प्रदेशमध्ये गेली 10 वर्ष सुरू आहे, उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहे, उत्तरांचलमध्ये सुरू आहे. तिथं भाजपचं सरकार आहे. जिथं जिथं काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी सगळ्या योजना बंद पडल्या. तुम्ही सगळ्यांनी माहिती घ्या. म्हणून इथं आलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, इथं आलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जसं देशात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आलं, तसं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार तुम्हाला आणि मला आणायचं. ह्या योजना तुमच्या चालू ठेवण्यासाठी आणि म्हणून आपल्या सगळ्यांना हे महायुतीचं सरकार आणताना एकटा धैर्यशील कदम आणू शकत नाही किंवा एकटे स्टेजवर बसलेले नेते आणू शकत नाही. हे जर सरकार आणायचं असेल तर इथं बसलेल्या प्रत्येकाला जबाबदारी अंगावर घेतली पाहिजे. काय करावं लागेल? मोठ्यानं कराड उत्तरमध्ये हा बिनकामाचा निष्क्रिय आमदार बदलावा लागेल, बदलावा लागेल. इथं पाणीदार आमदार बसला का? आम्ही मागितलं शामगावचं पाणी जयकुमार गोरे भाऊंच्याकडं, शामगावची लोक उपोषणाला बसले. मला फोन आला, म्हटले आता काहीतरी करा. भावना मी आहे, मनोज दादा, रामकृष्ण येतात, आम्ही सगळे घेऊन गेलो आणि ते उपोषण सोडलं. भाऊनी भाषणात सांगितलं, विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदाना अगोदर शामगावच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला असेल. आणि मित्रांनो, 24 तारखेला तो भाऊनी मिटवून दाखवला. आणि कराड तालुक्यात 25 वर्ष झालं या गावाचा पाण्याचा प्रस्ताव पण नाही. या ठिकाणी तारळी नदीवर कराड तालुक्यात पाली आणि इंदोली उपसा सिंचन योजना 50 मीटर ते 100 मीटर हे करता आलं ना. सध्याचे पालकमंत्री शंभूराज देसाईंनी पाटण तालुक्यात त्यांच्या 3 योजना त्याच नदीवरल्या 50 मीटरच्या 100 मीटर हे केलं आणि ते पाणी पण चालू झालं. पण हे स्वतः मंत्री असताना हे काही करू शकले नाही. अजून योजना या ठिकाणी ही लोक आमच्याकडे का पाणी मागतात, ही लोक आमच्याकडे का विकास कामाला निधी मागतात, आणि असं कोण आहे? पण भाऊ सरकार एक नेता पाठीमागे असल्यानंतर जसं वेताळ साहेबांनी सांगितलं, 500 कोटी रुपयाचा निधी जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून या कराड उत्तरमध्ये मिळाला आहे, म्हणून आम्हाला सुद्धा धन्यवाद. भाऊ, एक गोष्ट सांगणार आहे, मी माझं भाषण संपवलं. खूप लोकांनी प्रेम केलं विद्यमान आमदारांच्या, 3 वेळा इथे निवडून दिलं कराड तालुक्यात 25 वर्ष. भाऊ त्यांचे वडील आदरणीय PD Patil साहेब 10 वर्ष आमदार होते आणि PD Patil साहेबांचं एक स्वप्न होतं की कराड तालुक्यातील वंचित भागाला पाणी देत, म्हणून त्यांनी योजना आणली एक हनबरवाडी धनगरवाडी. भाऊ स्वप्न होतं PD Patil साहेबांचं.
वडिलांचं स्वप्न कोण पुरं करतो? आपल्या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये पोरगा करतो. भाऊ PD Patil साहेबांचा पोरगा गेली 25 वर्ष भाऊ आमदार आहे हो. त्यातले 17.5 वर्ष सत्तेतला आमदार आहे आणि ते 17.5 मधले 2.5 वर्ष स्वतः कॅबिनेट मिनिस्टर, 2.5 वर्ष पालकमंत्री, तरी भाऊ हे आमच्या आमदाराला स्वतःच्या वडिलाचं स्वप्न नाही पूर्ण करता. जी व्यक्ती 25 वर्ष स्वतःच्या वडिलाचं स्वप्न नाही पूर्ण करू शकत, ते कराड उत्तर मधल्या 4 तालुक्यातल्या तुमच्या आमच्या शेतकऱ्यांचं स्वप्न काय पूर्ण करणार आहे? हा सवाल घेऊन या ठिकाणी तुम्हाला आम्हाला जायचं. हे आमच्यासाठी प्रमाण आहे. तुम्ही जे सांगाल त्या लोकांच्या मनामध्ये काही भावना आहे. कराड उत्तरमध्ये परिवर्तन 2014ला तिरंगी लढत झाली, 2019ला तिरंगी लढत झाली. आम्ही दोघं पण उभं राहिलो, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला. पण आता भाऊनी ठरवलं दोघांचं भांडण लागू द्यायचं नाही. महायुतीचा जो उमेदवार असेल ही तुमची स्वप्न पुरी करेल, तुमच्या योजना पुऱ्या करेल. महायुतीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे तुम्हाला खंबीरपणे उभं राहावं लागेल, त्याला निवडून आणावं लागेल. हे उमेदवारासाठी नाही, हे आणावं लागेल महायुतीचं सरकार आणण्यासाठी आणि ह्या योजना चालू ठेवून तुमच्या वैयक्तिक लाभासाठी या कराड उत्तरमध्ये परिवर्तन करावं लागेल. एवढ्याच ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुद्धा या विद्यमान आमदारांनी गेली 25 वर्ष पाणी दिलं. मागल्या 6 महिन्यापूर्वी आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते देवेंद्रजी कराडला आले होते. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी जयाभाऊंना आग्रह केला, भाऊ तुम्ही कृष्णेचं पाणी खटाव आणि मानच्या प्रत्येक गावामध्ये नेलं, तुम्ही उरमोडीचं पाणी नेलं, तुम्ही जिहे खटापूरचं पाणी नेलं, एवढंच नव्हे तर तुम्ही टेंभूचंही पाणी अनेक गावाला नेलं, परंतु इथले विद्यमान आमदार आमच्या 2 गावाला पाणी देऊ शकत नाहीत. आणली ती कामं बोर्डावर लावतायत.
एक आपल्याला उदाहरण सांगतो. 2014च्या अगोदर आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. आमच्या कराडला जाणारा कृष्णेचा पूल होता, तो आदरणीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मुख्यमंत्री काळामध्ये तो केला. आणि या महाशय विद्यमान आमदारांनी ब्रिजचं काम झालं, ब्रिज पूर्णत्वास आला आणि मग ते मुख्यमंत्र्यांच्या माघारीच त्या ब्रिजचं उद्घाटन केलं. खरं तर 2014च्या अगोदर तुम्हाला कोण विचारत नव्हतं, परंतु आज तुम्हाला जाब विचारण्यासाठी गावागावामध्ये कार्यकर्ता तयार झालेला उतरता. माझ्या शेतकरी बांधवांचा दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिलं की आपण दुधाला 5 रुपये भाव वाढवून द्या. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे सगळ्यांचे नेते देवेंद्रजींनी सांगितलं, तुम्ही 5 रुपये मागताय, आम्ही 7 रुपये तुम्हाला देणार आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारं सरकार, प्रत्येक घटकासाठी सरकार काम करतंय. इथं आदरणीय जयाभाऊ बसलेले आहेत, इथं आदरणीय भीमराव काका बसलेले आहेत, इथं आदरणीय संपत भाऊ बसलेले आहेत, संपत दादा बसलेले आहेत, आदरणीय वासू काका बसलेले आहेत. आणि या राज्याचं नेतृत्व ज्या उमेदवाराला महायुतीचा जो उमेदवार असेल त्याला उमेदवारी देतील, त्याला आम्ही सगळे मिळून बहुमतानं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आमचा वाद स्वतः आमदार होण्यासाठी नाही, आमचा वाद हा इथला निष्क्रिय आमदार बदलण्यासाठी. तुमच्या मनातला संभ्रम बाजूला काढा आणि शासनाच्या सगळ्या योजना गावातला प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कुटुंबाच्या घरामध्ये शासनाची योजना आलेली आहे.
अशा पद्धतीची प्रवृत्ती या ठिकाणी या वेळेला या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून हद्दपार करण्यासाठी या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. आज आम्ही कुणीही कोणाला काही सांगितलं नाही की त्यांनी बाबा बोर्ड लावले त्या ठिकाणी बोर्डला तुम्ही प्रतिबोर्ड करा किंवा छापून न्या. आज कारखाने शेजारचं गाव नळशी, त्या नळशीमध्ये इतका छान बोर्ड त्या ठिकाणी भाव लावला, शेजारी बोर्डच्या शेजारी बोर्ड लावला. अगदी असं दुर्बिणीतनं एक कार्टून तयार केलंय आणि विकास शोधायचं काम चाललेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी येऊन त्यांचं जे काही हे श्रेय घेण्याचा श्रेयवाद आहे, त्या श्रेयवादाला अतिशय मोठी चपराक या संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दिलेली आहे.
आणि त्या माध्यमातून यावेळेला आमच्या माता भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, जे शरद पवार गटाकडच्या राष्ट्रवादीकडे जाणारे दाजींना आवळून ठेवायचं किंवा त्यांचं मत परिवर्तन करायचं काम आमच्या माता भगिनी करणार आहे. आज भाऊ मला सुद्धा पाण्याच्या कामामध्ये इंटरेस्ट असल्यामुळं आज धनगरवाडी हनगरवाडी सारखी योजना असेल, 2014 ते 19 मध्ये चंद्रकांत दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी आणण्याचा प्रयत्न केला.
दुसरी तीन कामाचे उद्घाटन केली किंवा भूमिपूजन, तिथं काय आम्ही आमचं कुठं बोर्ड लावला नाही, आम्ही ते काम आमचं म्हणलं नाही. आणि आम्हाला पहिल्यापासूनच या ठिकाणी कुठलं काम आमचं दुसऱ्याचं काम स्वर्गीय शंकरराव जगताप अण्णांच्या काळात आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं राजकारण करणारे आम्ही कार्यकर्ते आहे. त्यामुळे दुसऱ्याचं नाव घ्यायचं म्हणजे दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायची आम्हाला सवय नाही. तुम्ही खरं तर चव्हाण साहेबांच्या सारख्या नेत्यांचं नाव घेता, पण त्यांच्या विचाराला काळीमा फासता याचा आम्ही अनुभव अनेक वेळा घेतलेला आहे. खरं तर या ठिकाणी त्यांनी काय गोष्टीचा उल्लेख केला. परवा म्हणजे ते कोलाची वस्तीतले एक सभा मंडप का काय म्हणजे मी 13 वेळा नारळ फोडला. आता मी शंकरराव अण्णांचा कार्यकर्ता आहे, मला त्यांनी कधी पण समोर यावं, त्या वस्तीमध्ये नुसतं ह्या वाटाच्या नाही कुठल्याही गावातल्या कुठल्याही वस्तीमध्ये याची माझी तयारी आहे. आणि एक वेळ मी नारळ फोडल्यानंतर दुसरा कधी तिथं फोडलाय का, आणि वर्क ऑर्डर झाल्याशिवाय नारळ पण मी कधी फोडत नाही. पण ती म्हणजे कोलाटी, आता कोलाटी वस्तीत नारळ निश्चित फोडलाय, मी एक फोडला, कारण त्यावेळी मी पंचायत समितीचा उपसभापती होतो. पंचायत समितीला निधी सदस्याला किती होतो तुम्हाला माहित नाही. त्या पद्धतीनं त्यांचा देव आहे, त्या देवावर सावली करून मंडप उभा केला, तेवढाच एक नारळ फोडलाय. पण खोटं बोल रेटून बोल या ठिकाणी गोष्ट त्यांना खरं शोभत नाही. या ठिकाणी अजूनही माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय तुम्ही स्वतः घ्या, पण आम्ही केलेल्या कामाचं या ठिकाणी आपण श्रेय घेण्याची कृपा करून आपण प्रयत्न पण करू नये, कारण आज माहितीचं शासन आहे. तुम्ही या ठिकाणी आता भाऊ आहेतच, त्यांच्या भाषणात सांगतील, आणि तुम्ही स्वतः पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी काम केले. आपण ज्या वेळेला तुमच्या विरोधात जी माणसं होती, तुमचं महाविकास आघाडी सरकार 2.5 वर्षापूर्वी होतं, तुम्ही विरोधी आमदारांना काय निधी देत होता ते तुम्हाला चांगलं माहित आहे. मग आता तुम्ही परत विरोधात आहात, त्यामुळे महायुतीचे मंत्री किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना काही माहित नाही का तुम्हाला किती निधी, त्यावर तुमचा आमदार फंडापुरताच तुम्हाला निधी येत असतोय. बजेटमधल्या कामाचा हक्क आमचा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, भाजप असेल किंवा या ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी गट असेल, यांचा हक्क ह्या शासनाच्या बजेटवर आहे. आणि तुम्ही भाऊ सांगितले की या वेळेला एकच उमेदवार या कराड उत्तरमध्ये उभा असणार आहे. आणि तुमच्या पावलावर पाऊल ठेवून परवाच्या शामगावच्या सभेत मनोजदादांनी पण जाहीर केलं की नक्की ह्या निवडणुकीत एकच उमेदवार आहे. आता तो एक उमेदवार कोण ठरवायचा भाऊ तुमच्या हातात आहे, राज्याच्या नेत्याच्या देशात तुम्ही ठरवा. आणि निश्चित सर्व जनतेनं ठरवलेलं आहे.
या या वर या नेते मंडळी, वर या. या ठिकाणी अजितदादा गटाचे नेते मंडळी या ठिकाणी या विभागामध्ये प्रमुख आलेले आहेत, कारण आज उपमुख्यमंत्री अजितदादांचा वायला मेळावा असल्यामुळं, त्यांचा वाई खंडाळा मतदारसंघात कार्यक्रम असल्यामुळे हे नेते मंडळींना.